जिल्हाध्यक्ष आज मान्य जिल्हा आरोग्य या अधिकारी यांना आम्ही निवेदन देण्याचं कारण म्हणजे खालसा कोळिंद्रे तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर येथील लक्ष्मण कांबळे हे गेल्या दीड पाठीमागं जी एम पाटील हेल्थ क्लब ह्या दवाखान्यामध्ये किरकोळ आजारावर उपचार करण्यासाठी गेले असता त्या डॉक्टरांनी त्यांना इंजेक्शन व गोळ्या औषधं वगैरे दिलेत पण त्याचं दुसऱ्या दिवशी रिॲक्शन झाल्यामुळे ज्या कमरेला त्यांनी जे इंजेक्शन दिलेले होते त्या जा जागेमध्ये त्यांना मोठी गाठ झालेली नि दिसून आले दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या डॉक्टर जे एम पाटील हे जे जे बोगस डॉक्टर आहेत त्या डॉक्टरकडे त्यांनी आणि परत गेलेत तर गेले असता त्यांनी कमी वेळ कमी होईल म्हणून अर्धा दिवसा अर्धा दिवस आठ ते, ते दहा दिवस त्यांना ते गोळ्या औषधाचा त्यांनी उपचार क करण्यास सांगितले ते दहा ते प पंधरा दिवस झाल्यानंतर ते गाठ कमी होता जास्तच ते मोठं बळा त्यांना मोठं गाठ बळावलं त्यानंतरने त्यांचे पूर्ण कुटुंबियांनी निर्णय घेतला की सर्वांनी मिळून आपण त्यांना जाब विचारूया कशामुळे झाले काय झाले म्हणून मग ते जे एम पाटलाकडे आणि त्यांनी दहा पंधरा दिवसानंतर गेल्यानंतर त्या डॉक्टरांनी त्यांना ते ऑपरेशन करण्यास सांगितले ऑपरेशन मी सगळं करून देतो म्हणून सांगितले कारण ते त्यांच्या निष्काळजीपणामुळे ते झाले त्यांना जाणीव झाली त्यामुळे त्यांनी ते ऑपरेशन केलं ते ऑपरेशन केल्यानंतर मात्र दोन ते तीन दिवसामध्ये त्यांचं पूर्ण पायच अपंगत्व झाल्याचं त्यांना निदर्शनात आलं त्यांना पाच पावले चालता येत नाही अशी परिस्थिती ते लक्ष्मण कांबळे यांचे झालेले आहे त्यांचं पूर्ण निद उदरनिर्वाह शेतीवर त्यांनी करत होते आता पूर्ण त्यांचं कुटुंबच उघड्यावर पडलेलं आहे तर ते गेले दीड वर्ष त्यांनी डॉक्टरांकडे सातत्यानं ते जाऊन ते गोळ्या औषधांना बरं होईल बरं होईल असे करत करत दीड वर्षे घाललेले आहेत तर आम्ही वंचित बहुजन मातारे जनरल ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं आज जिल्हा आरोग्य या अधिकारी यांना सांगितलेलं आहे की हे जे डॉक्टर आहेत यांची जे कुठल्या क कलमानुसार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करता येईल ते लवकरात लवकर करण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्यांच्यावर कारवाई करून जे काही ते समिती नेमून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी आम्हाला सांगितलेले आहेत तरी आम्ही या आठ दिवसामध्ये जर का त्यांनी समिती नेमून त्या डॉक्टरवर जर का कारवाई नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन करण्यात येईल त्यावेळी कायदा व सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संबंधित अधिकारी व माड शासन यांचा जबाबदार राहील असं मी सांगतो ओके अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका